शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर शहरात डेंग्यू सदृश 4 रुग्ण सापडलेत. त्यामुळे मलकापूर शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर ग्रामीण रुग्णालय आणि नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे प्रमुख सुनील सोळंकी यांनी दिली आहे. मलकापूर शहरातील बुरुड गल्ली, सणगर गल्ली, बाजारपेठ या ठिकाणी डेंग्यूचे 4 रुग्ण सापडले आहेत. त्यामुळे नगरपालिकेच्या आरोग्य विभागाला खडबडून जाग आली आहे. डेंग्यूच्या रुग्णांवर मलकापूर ग्रामीण रुग्णालय आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं आरोग्य कर्मचाऱ्यांची 8 पथकं तयार केली आहेत. त्याद्वारे मलकापूर शहरात तपासणी आणि औषध फवारणी केली जाणार आहे. या मोहिमेत घर टू घर सर्वे, फॉगिंग मशीनद्वारे औषध फवारणी, प्रबोधन करण्यात येणार आहे. शहरातील डेंग्यूच्या हॉटस्पॉटवर प्रतिबंधात्मक औषध फवारणी आणि शहरातील इतर भागात धूर फवारणी केली जाणार आहे. दरम्यान नागरिकांनी घाबरून न जाता पाणी साचून राहणार नाही, परिसर स्वच्छ राहील याची खबरदारी घ्यावी. फ्रीजचे कंटेनर, पाण्याच्या टाक्या स्वच्छ कराव्यात, नारळाची करवंटे, जुने टायर, प्लास्टिकच्या बाटल्या नष्ट कराव्यात असं आवाहन नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं केलंय.